शेवटी संस्कृती म्हणजे बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, गणपती बाप्पा मोरयाची मुक्त आरोळी, केळीच्या पानातली भाताची मूद आणि त्यावरचे वरण, उघड्या पायांनी तुडवलेला पंचगंगेचा काठ, मारुतीच्या देवळात एका दमात फोडलेल्या नारळातली उडलेले पाण्याचे तुषार, दुसऱ्याचा पाय चुकून लागल्यावर देखील आपण प्रथम केलेला नमस्कार, दिव्या दिव्या दीपत्कार, आजीने सांगितलेल्या भूताच्या गोष्टी, दुसऱ्याला वाटायची आपट्याची पाने, पंढरपूरची धूळ आणि आबीर यांच्या समप्रमाणात मिसळून खाल्लेले डाळे आणि साखर फुटाणे, सिंहगडावर भरून आलेली छाती आणि दिवंगत आप्तांच्या मूठभर अस्थींचा गंगार्पणाच्या वेळी झालेला स्पर्श, कुंभाराच्या चाकावर फिरणाऱ्या गोळ्याला त्याचे पाण्याने भिजलेले नाजूक हात लागून मडके घडावे. Pu La Deshpande. धन्यवाद.